पेंद्या सुदामा चला रे, रानात गाई वळाया चला रे. पेंद्या सुदामा चला रे, रानात गाई वळाया चला रे.
पेंद्या सुदाम चला रे, रानात गाई गोपाल चला रे. पेंद्या सुदाम चला रे, रानात गाई गोपाल चला रे.
पेंद्या सुदामा चला रे, रानात गाई वळाया चला रे. पेंद्या सुदामा चला रे, रानात गाई वळाया चला रे.
पेंद्या सुदाम चला रे, रानात गाई गोपाल चला रे. पेंद्या सुदाम चला रे, रानात गाई गोपाल चला रे.
आला रे आला पेंद्या आला, आला रे आला सुदाम्या आला.
आला रे आला पेंद्या आला, आला रे आला सुदाम आला.
आणि पेंद्या सुदाम चला रे, रानात बोला गाई वळाया चला रे.
पेंद्या सुदाम चला रे, रानात गाई गोळा चला रे. पेंद्या सुदाम चला रे, रानात गाई गोळा चला रे. चला रे, चला.
सर्व गोपाळांना घेऊन भगवान परमात्मा आता गायी राखण्यासाठी वनामध्ये निघून जात आहेत. तिथेही अनेक प्रकारच्या खोड्या करतात, अनेक प्रकारचे खेळ भगवंत खेळतात. अनेक प्रकारचे खेळ खेळून झाल्यानंतर गोपाळाने सांगितलं म्हणे, कृष्णा आता काही खेळात मन लागत नाही. जसं की आता आपलंही आता कीर्तनात मन लागत. खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. खूप खेळलो म्हणे, आता 11 वाजल्यापासून खेळतोय नाही का, अजून किती खेळणार नाही का. आता वेळ झाली म्हणे, कशाची झाली आता वेळ म्हणती आणा शिदोऱ्या. मग सर्वांच्या शिदोऱ्या त्या ठिकाणी एकत्र केल्या, गोल रिंगणामध्ये सर्व गोपाळ बसवले आणि भगवान परमात्मा तो काल्याचा त्या ठिकाणी टोपलं हातामध्ये घेऊन प्रत्येकाला आपल्या हाताने त्या ठिकाणी काला भरवण्याचं काम करत आहे. तो काल्याचा प्रसंग जेव्हा स्वर्गातून देवतांनी पाहिला तर स्वर्गातल्या देवतांनी इच्छा केली की आपण सुद्धा मृत्यूलोकामध्ये जाऊन या काल्याचा आस्वाद घ्यावा. म्हणून ब्रह्मादिक देव माशेहून यमुनेच्या डोहामध्ये येऊन राहत आहेत, तरी सुद्धा त्यांना हा काला मिळाला नाही. काल्याची या मिसे देव जळी झाले माशे. जो काला देवतांना देखील मिळाला नाही, पण तो काला आपल्याला 13 वर्षापासून मिळतोय, हे खरं आपलं भाग्य म्हटलं पाहिजे.
बाबांनी चालू केलेला हा सप्ताह वाघ गुरुजींनी आणि त्या माध्यमातून प्रत्येक वर्षी आपल्याला हा काल्याचा प्रसाद मिळतोय. खऱ्या अर्थाने हे आपलं भाग्य आहे. काल्याचेही अनेक प्रकार सांगितले जातात. दही लाहीचा जो काला आहे, दही भाताचा जो काला आहे, हरिनामाचा खिचडी काला आहे, नाही का? आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे जीव ब्रह्म ऐक्य काला. ज्या वेळेला जीवच देव आहे हे ज्ञान जेव्हा प्राप्त होतं तो खऱ्या सगळ्यात श्रेष्ठ असणारा तो काला आहे. म्हणून या प्रसंगी विठ्ठल भगवान परमात्म्याच्या कृपेनं, वाघबाबांच्या आशीर्वादाने, त्यांच्या प्रेरणेनं आपण या ठिकाणी याही वर्षाचा हा नामसप्ताह अगदी आनंदामध्ये, पवित्र वातावरणामध्ये संपन्न होत आहे. आज काल्याचा प्रसंग आहे, म्हणून सर्वांच्या वतीने ही सेवा माझ्या वाट्याला आली आणि माझ्या बुद्धीला जसं झेपेल अशा प्रकारे मी चिंतन सांगण्याचा प्रयत्न केला. अधिकारी महात्मे समोर बसलेले आहेत, थोडंसं बोलायला जडच गेलं पण <laughs> तरी, कारण काय होतं माहिती आहे, एरवी बोलणं सोपं असतं, पण जेव्हा अधिकारी व्यक्ती समोर असतात ना तेव्हा जरा धोरणाने चालावं लागत. तेव्हा जसं झेपेल असं मी बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. झालेली सेवा सर्व श्रोते सज्जन माईबाप भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणी या ठिकाणी समर्पित करेल. गोड अशी गाण्याची वाजवण्याची साथ सर्व मंडळींनी केलेली आहे. सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद आहे, ज्यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्या वाट्याला आली. ज्यांनी पहिला फोन केला अशा हरिभक्त परायण सौभाग्यवती गंगाताई नवपुते ताईंनीही या कीर्तनासाठी मला फोन केला. आणि आपल्याच रामनगरमधले जे रहिवासी आहेत, अतिशय सुंदर ज्यांचा परिवार आहे, एक वारकरी संप्रदायाचा वारसा ज्यांना मिळालेला आहे, असे आपल्या वाघ गुरुजींचे सुपुत्र असणारे ॲडव्होकेट उद्धव महाराज वाघ. उद्धव महाराजांनीही वेळोवेळी त्या ठिकाणी फोनवरती संपर्क केला आणि त्या निमित्ताने या ठिकाणी हा येण्याचा योग आहे. उद्धव महाराजांनाही मनापासून धन्यवाद आणि सर्व सप्ताह कमिटी, सर्व ग्रामस्थ मंडळांनाही धन्यवाद. तुम्ही म्हणाल उद्धव महाराजांनाही धन्यवाद आणि सगळ्या कमिटीला, गावकऱ्यांना धन्यवाद का? त्याचं कारण सांगेल मी. उद्धव महाराजांनी फोन करून आजची रोजंदारी मिळवून दिली. लक्षात येते ना? नसता मला आता रोजानं कोणी बोलवत. उद्धव महाराजांच्यामुळे आजची रोजंदारी मिळाली आहे म्हणून उद्धव महाराजांना धन्यवाद. आणि आता सगळे मिळून पगार करणार आहेत ना, म्हणून सगळ्यांना आवडलं ना तुम्हाला? म्हणून सगळ्यांनाही या ठिकाणी धन्यवाद आहे. चला, सेवा या ठिकाणी पूर्ण झाली असं आपण गृहीत धरू. आपला वेळही संपलेला आहे. सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद आणि माझ्या वाणीला विराम. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.